लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात महायुतीला मिळालेल्या यशामध्ये उत्तर महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा राहणार आहे, कारण उत्तर महाराष्ट्रातील 47 पैकी 33 जागांवर महायुतीला यश मिळालंय. शरद पवारांचा बालेकिल्ला अशी नाशिक जिल्ह्याची ओळख, मात्र या बालेकिल्ल्यालाही महायुतीच्या रणनीतीनं खिंडार पडलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानं हवेत गेलेल्या महाविकास आघाडीला ओव्हर कॉन्फिडन्स या निवडणुकीत चांगलाच भोवला. काँग्रेसनं घेतलेली ताठर भूमिका आणि त्यातून जागा वाटपाला झालेला उशीर, उमेदवारांची चुकलेली निवड आणि भरकटलेले प्रचाराचे मुद्दे ही कारणे देखील महाविकास आघाडीच्या पराभवाला कारणीभूत ठरली आहे.
उत्तर महाराष्ट्रात 35 पैकी तब्बल 33 जागांवर महायुतीने हे यश मिळवलेलं दिसतंय आणि हे यश असं लक्षवेधी यश असं आपल्याला म्हणता येईल, कारण फक्त दोनच जागांवर, म्हणजे जर उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसचं जर अस्तित्व जर बघितलं तर एकच ठिकाणी आता काँग्रेसचा आमदार शिल्लक आहे, म्हणजे काँग्रेसचं सुपडं साफ झालेलं आहे. इथे शरद पवारांचं नाव मांडणारा मोठा वर्ग आहे असं कायम मानलं गेलं, कारण उत्तर महाराष्ट्र म्हटला तर हा शेतीबहुल भाग आहे आणि त्यामुळे शरद पवारांचा प्रभाव क्षेत्र म्हणून या उत्तर महाराष्ट्राकडे बघितलं जात होतं. मात्र या उत्तर महाराष्ट्रावर शरद पवारांचाही प्रभाव चाललेला दिसत नाही. दुसरीकडे शिवसेनेचा बालेकिल्ला, विशेषतः नाशिकमध्ये जर बघितलं किंवा जळगावमध्ये जर आपण बघत असू तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून बघितला जात होता आणि शिवसेनेचे हार्डकोर जे शिवसैनिक, जरी पदाधिकारी हे शिंदे गटामध्ये गेलेले असतील तरी जे हार्डकोर शिवसैनिक आहे ते मात्र उद्धव ठाकरेंच्या सेनेत होते आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात यंदा चित्र बदलेल. 35 पैकी साधारणतः किमान 50-50% तरी जागा या युती आणि आघाडीला मिळतील असं एक चित्र होतं, परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर हे चित्र जे जे अंदाज वर्तवलेले आहे ते 100% चुकलेले आहे. त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की महाविकास आघाडीने गृहपाठच केलेला नव्हता. विशेषतः काँग्रेसचं जर आपण बघितलं, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची सभा इगतपुरीला नियोजित होती, परंतु मंडप पडल्यामुळे ही सभा कॅन्सल झालेली आहे. म्हणजे तर नियोजनात कुठेतरी कमतरता होती, ही गोष्ट लक्षात येते.
उत्तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी दिशाहीन असताना दुसरीकडे मात्र महायुतीकडे गिरीश महाजनांसारखे संकटमोचक मैदानात होते. महाजनांच्या रणनीतीतून उमेदवारी वाटपामुळे झालेला तिढा वेळीच सुटला आणि गिरीश महाजन पुन्हा एकदा संकटमोचक ठरले. शहरातील 3 पैकी 2 जागांवर झालेली बंडखोरी, नाशिक मध्य मतदारसंघातील अंतर्गत नाराजी तसेच चांदवडमधील भाऊबंदकीने भाजपची डोकेदुखी वाढलेली होते.
घटक पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झाल्यानं महायुतीची अडचण झाली होती. मात्र महाजन यांनी ऐन दिवाळीत नाशिक शहरासह ग्रामीणमध्ये तळ ठोकून बंडखोरांची समजूत काढली. जिल्ह्यातील 15 मतदारसंघांमध्ये महायुतीच्या सर्व उमेदवारांची प्रत्यक्ष तसेच फोनवर चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घेत त्यांना बळ पुरवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिक आणि धुळ्यात सभा यशस्वी करून दाखवत जिल्ह्यात महायुतीला बळ दिलं. त्यामुळे भाजपच्या 5ही जागांसह महायुतीच्या 14 जागा जिंकण्यात गिरीश महाजन यांची भूमिका मोलाची ठरलेली आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या ज्या जागा वाढलेल्या आहे, विशेषतः भाजपच्या ज्या जागा वाढलेल्या आहे, तर त्यात सिंहाचा वाटा हा संकट मोचक म्हणून ज्यांची ओळख आहे त्या गिरीश महाजनांचा आहे. कारण गिरीश महाजन यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक ही हँडल केलेली आहे ती बघता म्हणजे बऱ्यापैकी हातातनं सुटणाऱ्या जागांवर गिरीश महाजनांनी तिथं कंट्रोल घेतलेला आहे आणि भाजपच्या जागा निवडून दिलेल्या दिसत आहेत. विशेषतः तुम्ही नाशिक शहराच्या बाबतीत जर विचार केला तर नाशिक शहरामधला जो पूर्व मतदारसंघ आहे तिथं गिरीश महाजनांचे अतिशय निकटवर्ती असलेले गणेश गीते यांनी ऐन वेळेला भाजपमधून उमेदवारी सोडून त्यांनी राष्ट्रवादीकडे गेलेले होते आणि राष्ट्रवादी shard pawar गटाची त्यांनी उमेदवारी घेतलेली होती आणि या उमेदवारीमुळे आता गिरीश महाजनांची साथ या गीतेंनाच मिळेल अशी एक अफवा पसरवण्यात आली आणि ती चर्चा जाणीवपूर्वक घडवून आणण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय. प्रत्यक्षात गिरीश महाजन हे राहुल ढिकलेंच्या पाठीशी ज्या पद्धतीने उभे राहिले आणि त्यांना साधारणतः गणेश गीतेंची स्ट्रॅटेजी माहिती होती, त्यामुळे ही स्ट्रॅटेजी फोल कशी ठरेल यासाठी गिरीश महाजनांनी प्रयत्न केलेले दिसत आहेत. तुम्ही नाशिक पश्चिम मतदारसंघातही बघितलं तर दिनकर पाटील यांनी उमेदवारी मिळाली नाही म्हणून भाजप सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वाटेवर ते गेले आहेत आणि त्यांनी देखील एक निवडणूक उभी केलेली होती आणि त्या ठिकाणी देखील गिरीश महाजनांनी कंट्रोल घेतला आणि तिथलं जी परिस्थिती होती ती कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मध्य नाशिक मतदारसंघामध्ये लक्ष्मण सावजींपासूनच बंडळीला सुरुवात झालेली होती आणि त्यांनी जाहीरपणे उमेदवाराच्या विरोधात मतं व्यक्त केलेली होती आणि त्यामुळे मग आता मध्य नाशिकला कोण सावरेल असा एक प्रश्न निर्माण झालेला होता आणि त्या ठिकाणी देखील गिरीश महाजनांची जी मध्यस्थी आहे ती कामी आलेली आहे. जे बंडखोर जे होते सगळे नेते तर त्यांना शांत करण्यामध्ये महाजनांचा मोठा वाटा आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने संकटमोचक म्हणून पुन्हा एकदा गिरीश महाजनांनी आपलं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे.
महायुती सरकारमधील दादा भुसे, chhgan bhujbal, गिरीश महाजन, अनिल भाईदास पाटील, गुलाबराव पाटील आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. मात्र या सर्वच दिग्गजांनी आपले गड मोठ्या मताधिक्याने राखताच उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणावरील आपली ताकदही वाढवली आहे. नाशिकमधून भुसेंनी लाखाच्या फरकाने तर भुजबळांनी 25,000पेक्षा अधिक मतांनी विजय मिळवला.
अहिल्यानगरमधून राधाकृष्ण विखे पाटील, जळगावमधून गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, अनिल पाटलांनी आपले गड शाबूत ठेवले आहे. नंदुरबारमध्ये डॉक्टर गावितांनी तब्बल 75 हजारांनी मताधिक्य घेऊन जिल्ह्याच्या राजकारणातील स्थान अधिकच घट्ट केलंय. तर तिकडे महाविकास आघाडीत मात्र बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या नेत्याला पराभव स्वीकारावा लागलाय. तर रोहित पवार यांनाही पराभवापासून वाचण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करावी लागली. तर शरद पवारांच्या नाशिक जिल्ह्यात शरद पवारांना एकही जागा मिळवता आली नाही. या सगळ्या बदलत्या गणितांमुळे उत्तर महाराष्ट्र आता महायुतीचा बालेकिल्ला बनला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.